वसे मनाची नाती, आमची माती,
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण फलटण तालुक्यातील मिरगाव येथे आलेलो आहे आणि श्री सोमनाथ सरक यांना आपण ही बाग आहे त्यांची एक 8-9 महिन्याची आहे, पण त्या पद्धतीनं असं स्टंप किंवा त्याचा ग्रोथ बुंद्याचा झालेला नाही. तर आपण त्यांना आता इथून पुढं रासायनिक खते आणि आता छाटणी केली ती बुरशीनाशकाची फवारणी आणि बुरशीनाशकाची फवारणी, रासायनिक खते आणि ऑर्गॅनिक खते मिक्स करून आपण त्यांना टाकायला सांगणार आहोत आणि त्याच्यावर 1-1 लिटर पाणी दोन्ही साईडनं असं ओतायचं असं सांगणार आहोत. तर अशा पद्धतीने त्यांची ही बाग आहे. एक 250 झाडं आहेत आणि एक ही बघा काही काही झाडं लहान आहेत. आपण ह्याच्यावरनं कळेल आपल्याला की आपल्याला महिन्याभरात या झाडांमध्ये काय फरक झाला. इथं एक हे लहान झाड, इथं एक आहे आणि ही अशी स्टेज आहे सध्याची त्यांची. तर आपण आता सुरुवातीला त्यांना पहिला रासायनिकचा स्प्रे देणार आहोत, ऑर्गॅनिक रासायनिक मिक्स करून, कारण छाटणी केलेली आहे, बुरशी होऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे आता. तर आपण परत एक 1.5 महिन्यांनी आपले सर्व ट्रीटमेंट झाल्यानंतर 1.5 महिन्यांनी या प्लॉटची उंची, काडी किंवा त्याची ग्रीनरी कशी झाली आहे ते पाहू. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मिरगाव येथे आलेलो आहे. तर हे एक प्रगतशील शेतकरी आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
सोमानाना सर.
सोमा नाना सरक, मिरगाव. तर इथे आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण यांचा एक महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वी ना, एक महिन्यापूर्वी आपण यांना या प्लॉटला आळवणी आणि 2 फवारण्या दिल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता त्याची परिस्थिती अशी आहे बघा या प्लॉटची. आणि मी आपला Kisan Agri Marathi चॅनलवर ह्यांची आधीचा जो व्हिडिओ काढलेला आहे ते आधीची स्थिती आणि एक महिन्यात 2 फवारण्या आणि खालनं ड्रिंचिंग आणि खत टाकल्यानंतर काय परिणाम झाला ते आता समोर आहे. साहेब, तुम्हाला ह्याचा रिझल्ट कसा वाटतोय? म्हणजे मी तुम्हाला जरी औषधं दिली त्याचा रिझल्ट चांगला आहे ना?
चांगला रिझल्ट.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा वापरलं पाहिजे प्रोडक्ट, चांगला रिझल्ट
पाहिजे, चांगला रिझल्ट येतो.
हा, चांगला रिझल्ट. तर शेतकरी स्वतः सांगतायत शेतकरी मित्रांनो. आणि आता हा पहा प्लॉट असा आहे आणि ह्याच्या आधीचा व्हिडिओ मी ह्याच व्हिडिओला आधी लावीन. तर ही अशी सध्याची स्टेज आहे आणि पहिली स्टेज तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी लावतो मी. तर या पद्धतीने पहा, पानाची ग्रीनरी वगैरे अशी शायनिंग वगैरे एकदम मस्त आहे. आणि हे पहा, अशी लवचिक आहे, अशी पानं मोडली नाही पाहिजे अशी दाबल्यानंतर आपण हे अशी परत गेली पाहिजेत पानं. हे पहा, हे पहा. एकदम मस्त असा प्लॉट झालेला आहे. तर यांना आपण आता दुसरी ट्रीटमेंट देणार आहोत. हे पहा, सर्व झाडे अशी एकदम व्यवस्थित आहेत. यांनी आंतरपीक यामध्ये कांदा केलेला आहे, तर त्या कांद्यालाही आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्यांनी तणनाशक मारल्यानंतर एक फवारणी देणार आहोत. तर अशा पद्धतीने आहे पहा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.